असे मोठे गंभीर प्रश्न आता निर्माण झाले आहेत. या प्रकरणावरून सुरू झालेला आणखी एक वाद म्हणजे फोन बाबा जगतापांचा नसून अजितदादांना एका नेत्याने कॉन्फरन्स कॉलवर जबरदस्तीने जोडले. नॉर्मली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री थेट जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षक यांना त्यांच्या मोबाईलवर कॉल करतात, पण इथे असा काही प्रोटोकॉल पाळला गेला नाही. आता अजितदादांना कोणी भाग पाडेल, जबरदस्तीने कॉन्फरन्स कॉलवर घेईल आणि बोलायला लावेल, असं काही पटण्यासारखी गोष्ट वाटत नाही. तरी आपण समजून घेऊ तसं असेल तर हा कॉन्फरन्सवाला व्यक्ती कोण आहे? तोच मुरुम माफिया किंग आहे का? का तोच आका आहे? त्याला लपवण्याचा प्रयत्न केला जातो का? असे काही प्रश्न हे राजकीय राजकारणाला एक नवीन वळण देतील, हे पाहण्याजोगं आहे. तसेच पुढे मोहिते पाटील असे म्हणतात, अंजना कृष्णासारखी एक प्रामाणिक महिला अधिकारी जी खूप चांगले काम करत.